नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम झणझणीत आणि हेल्दी आवळ्याचं मसालेदार लोणचं. हिवाळ्यात आवळा खूप प्रमाणात मिळतो आणि त्याचे फायदेही प्रचंड आहेत. तर आज आपण आवळ्याचं लोणचं कसं करणार आहोत ते बघूयात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण सुरुवातीला मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. ते आवळे स्वच्छ पाण्यानं 2-3 वेळा धुवून घेणार आहोत. आता हे आपले आवळे धुवून घेतलेले आहेत व थोडा वेळ निथळत ठेवलेले आहेत. आता आपण हे आवळे स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर स्टीमर ठेवून गॅस सुरू केलेला आहे. त्याच्यावर एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला आवळे स्टीम करून घ्यायचे आहेत. हे आवळे साधारण 15 ते 20 मिनिटं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन C भरपूर प्रमाणात असतं. आता आवळ्याच्या लोणच्यामध्ये आपण 7-8 मिरच्याही घालणार आहोत, त्याही स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण काही साहित्य वापरणार बघा. मीठ, बडीशेप, मेथी, हिंग, हळद, मोहरीची डाळ, तेल, लसूण, लाल मिरची. आता आपले हे साहित्य झालं. आता आपण आवळे पूर्णपणे स्टीम झालेत का बघूया. तर आता आपले हे आवळे तयार झालेले आहेत. आता आपण त्यांना थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. हे आवळे थंड होईपर्यंत आपण इकडं मिरच्या कापून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे त्या प्रकारचे मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. लांब हवे असेल लांब घ्या. आता आवळे थंड झाल्यानंतर आपण त्याच्यामधली बी काढून घेणार आहोत. आता आपण ह्या प्रकारे सगळ्या आवळ्यांच्या बिया काढून घेणार आहोत. आणि आवळा हा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, पचन सुधारतो, केस त्वचेला चमक देतो. हिवाळ्यात आवळा खूप मिळतो. आवळा म्हणजे नैसर्गिक व्हिटॅमिन C आणि हा बहुगुणी आहे. तर आता आपण कढईमध्ये थोडी मोहरीची डाळ गरम करून घेणार आहोत. सर्व साहित्य गरम केल्यामुळे त्याच्यात जर थोडं बाष्प असेल तर ते निघून जातं व पूर्ण कोरडे व्हायला मदत होते. आता आपण 1 चमचा बडीशेप, 1 चमचा मेथी तेही गरम करून घेणार आहोत. मी अर्धी वाटी तेल पूर्ण असं तापून गरम करून घेणार आहे. चांगलं गरम करून त्याला नंतर थंड करून घेणार आहोत. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे व परत थंड करतही ठेवलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी, बडीशेप व अर्धी मोहरीची डाळ घेऊन मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेणार आहोत व अर्धी मी तशीच ठेवलेली आहे. ह्या दोन्ही डाळीचा आपण उपयोग करणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे.
मिक्सर चालू बंद करून त्याची चांगली बारीक पावडर करून घ्यायची. व बाकी आता आपण एका बाउलमध्ये लाल तिखट 2 चमचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी हिंग पावडर घेतलेली आहे. तसेच आपण बारीक केलेली पावडर, उरलेली तशीच मोहरीची डाळ व मीठ, साधारण अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व एकत्र करून आता आपण त्याच्यामध्ये आवळ्याच्या फोडी व मिरची, लसूण हे सर्व टाकणार आहोत व सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चमच्यानं हलवून एकसारखं सगळं मिक्स झालं पाहिजे. आवळ्याच्या फोडींना सर्व मसाला लागलेला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये थंड केलेलं तेल ओतणार आहोत. तेल व मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतात, त्यामुळं आवळ्याचं लोणचं टिकायला मदत होते. त्यासाठी सर्व मसाला, तेल ह्या आवळ्याच्या फोडींना चांगलं एकसारखं लागलेलं पाहिजे, नाहीतर बुरशी येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आपण इथं 2 लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतो व आवळ्याचं लोणचं टिकायलाही मदत होते. आता हे आपले लोणचं तयार झालेलं आहे. आपण हे चांगलं मिक्स करणार आहोत व एका काचेच्या बरणीत भरणार आहोत. लोणचं कोणतंही असो, नेहमी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणीच वापरायची. त्याचा हवेशी काही संबंध येत नाही. प्लास्टिक, स्टीलच्या बरण्या कधीही वापरू नका. हे लोणचं चवीला अतिशय उत्कृष्ट असतं, तसेच पौष्टिकही आहे. तर तुम्हाला हे लोणच्याची रेसिपी आवडली का? आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.